तांदुळवाडी येथे कौटुंबिक भांडणातून पत्नीने केला पतीचा खून, तालुका पोलिसात पत्नीवर गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडी येथे पती पत्नीतील वाद विकोपाला गेल्यानंतर पत्नीने पतीच्या डोक्यात जोरदार प्रहार केल्याने पतीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. धुळप्पा नंदकुमार हेले, वयवर्ष पस्तीस, राहणार तांदुळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर असे मृत्यू पावलेल्याचे नाव आहे. या प्रकरणी पत्नी प्रगती धुळप्पा हिले ह्या स्वतः तालुका पोलिसांसमोर हजर झाल्या. सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, पोलीस नाईक आसिफ शेख यांनी घटनास्थळी भेट देऊन रक्तबंबाळ अवस्थेत धुळप्पा हेले यास सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास दाखल केले. तेथील डॉक्टरांनी तपासून त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत खुनाचा गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. मृत पावलेला धुळप्पा हा मागील दहा वर्षांपासून एका ट्रान्सपोर्टमध्ये चालक म्हणून कामास होता. साधारणतः पंधरा वर्षापूर्वी धुळप्पा आणि प्रगती यांचे लग्न झाले होते. त्यांना सात वर्षाची आणि बारा वर्षाची दोन मुली आहेत. दोघांमध्ये झालेल्या भांडणातून हा प्रकार झाला असावा असे नातलगांकडून सांगण्यात आले आहे. पुढील तपास तालुका पोलीस करीत असल्याची माहिती शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.
चालले वाग्या.
आनंदभाई, आपल्या आपल्या हे प्रकाश कोण आहे?
आता ते बघायचं नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.